की अनन्या आणि माझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का, की आम्ही त्यामुळे मला टेन्शन आहे का वगैरे. तर मी पूर्ण कमेंट वाचते. ह्याला काय एवढी किंमत द्यायची किंवा ह्याला काय एवढी व्हॅल्यू द्यायची, तर आपली तर प्रगती होतच नाही, वरून नाती पण बिघडतात. आपल्या लाईफमध्ये फोकस करून आपलं लाईफ कसं चांगलं करता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळी सियाला स्कूलला सोडून आले, त्यानंतर मग आता घरची सगळी कामं झाल्यानंतर आता म्हटलं व्लॉग करूया. आणि तुम्ही माझ्या कालचा जो व्हिडिओ होता त्याला खूप साऱ्या कमेंट्स केल्या, त्याबद्दल सगळ्यात आधी धन्यवाद की तुम्ही खूप छान व्लॉगला रिस्पॉन्स दिला आहे, व्लॉग म्हणण्यापेक्षा व्हिडिओ. तर मी तुमच्या कमेंट आज वाचून दाखवणार आहे. खरंच तू स्वतःचा विचार करत जा आणि स्वतःसाठी वेळ दे आणि नेहमी आनंदी राहा. तर शिल्पाताई यांनी ही कमेंट केलेली आहे. तर thank you so much. आणि नक्कीच मी आता स्वतःचा पण विचार करेल आणि स्वतःसाठी पण वेळ काढेल आणि हॅपी राहील. किरण यांनी केली कमेंट, भारतीताई तू जशी आहे तशी खूप छान आहेस, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस, नेहमी आनंदी राहा, देवाकडे एकच प्रार्थना आहे, तुझी खूप प्रगती होऊ दे, विहान सियाला खूप खूप आशीर्वाद. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आता रोज ब्लॉग येणार आहेत. तर thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल आणि असंच प्रेम करत राहा आणि असेच आम्ही छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी आणत जाऊ. आणि तिसरी कमेंट आहे मुजावर यांची, तुझे रेसिपी मस्त असतात, टिफिनची रेसिपी शेअर करत जा, आवडेल बघायला. तर हॅपी न्यू इयर. तर हॅपी न्यू इयर तुम्हाला पण. आणि नक्कीच मी टिफिनची रेसिपी शेअर करणार आहे. सकाळी कसं होतं ना, सकाळी गडबडीत आपण बनवतो, इवन जरी लवकर उठलं तरी शूट तेवढा होत नाही तसा म्हणावा तसा, त्यामुळे सकाळ सकाळी तर होत नाही. पण आता मी स्पेशल तेवढ्यासाठी मी रेसिपी शूट करणार आहे, म्हणजे वेगळी थोडीशी करून तुम्हाला फक्त रेसिपी शेअर करण्यासाठी. तर कालच मी सियाच्या टिफिनसाठी आप्पे बनवले होते, तुम्ही व्लॉग आता बघितलाही असेल. तर ते मटरचे आप्पे होते आणि खूप इझी आहे आणि खूप लवकर होतात आणि मी त्याची रेसिपी शेअर करणार आहे. आणि तेवढ्यासाठी मी स्पेशल आणखीन मटर आणलेत. काल मी अद्रक आणायला गेले होते ना, तर मी परत एकदा मटर घेऊन आले आणि तेवढीच मी रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. आणि खूप छान लागतात ते आप्पे. चौथी कमेंट आहे मेघा यांची, भारती व्हिडिओ खूपच छान होता, तुझा त्रास आणि टेन्शन समजू शकते, thank you so much.
पण तरी तुला खूप स्ट्रॉंग राहायचं आहे. हो, आणि स्वतःला आणि मुलांना सांभाळायचं आहे. नक्कीच आम्ही तुझ्यासोबत आहोत. Thank you so much. अजिबात टेन्शन घेऊ नकोस. तुझी मुलं खूप गोड आहेत. सगळे छान राहा. तू छान छान व्लॉग तसेच कॉमेडी व्हिडिओ बनवत राहा. मी तुमच्या फॅमिलीची बिग फॅन आहे. तुला जे जसं जमेल तसं कर, काही प्रॉब्लेम नाही. तुला आणि आमच्या दोन्ही गोड गोड मुलांना खूप खूप प्रेम. Thank you so much इतकं प्रेम दिल्याबद्दल आणि इतकं तुम्ही वेळ काढून इतक्या मोठ्या मोठ्या कमेंट्स लिहिता. आणि अनन्या इकडे ये. तर अनन्या आणि माझ्याबद्दल पण कमेंट आलेली आहे. तर आता अनन्या जॉईन होते, थांबा. तर एक कमेंट आली आहे, तुम्ही कधी कधी खूप फ्रेश असता घरात, कधी कुठंतरी विचार करत रमून गेलेलं असतात, समजत नाही काय विचार करत असता, पण काही हरकत नाही, माहेरी आहे तरी डेली फ्रेश हसत राहा पोरांकडे बघून. तर ही आहे अंकिता यांची कमेंट. तर thank you so much Ankita, तुम्ही इतकं छान लिहिल्याबद्दल माझ्यासाठी आणि एवढाच वेळेत वेळ काढून तुम्ही इतकं लिहिता, thank you so much. अजून एक कमेंट आहे, जास्त विचार करू नका ताई, जे होणार ते होणारच. हो, नशीब कोण बदलू शकत नाही आणि जे व्हायचं ते होतंच. तर thank you so much. ती कमेंट आहे प्रभू यांची. असंच हसत राहा, पॉझिटिव्ह विचार राहू दे. Thank you so much, असंच हसत राहील. हां, अजून एक कमेंट आहे संजय यांची. तर आम्ही परवा दिवशी विहान सियाला बघितलं काका काकूंसोबत. तर हो, काल म्हणजे परवा ते बाजारात गेले होते मम्मी पप्पा, तर त्यांच्या जबरदस्ती मागे लागले आणि इतके म्हणजे जबरदस्ती त्यांनी केली की चप्पल पण त्यांना घालायला वेळ नाही, लगेच गाडीवर चढून बसले आणि चप्पल पण घालू दिली नाही. अजून एक कमेंट आहे अंकिता यांचीच, आणि हां, की अनन्या आणि माझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे का, की आम्ही त्यामुळे मला टेन्शन आहे का वगैरे. तर <laughs> असं काही नाही आहे. थांबा, मी पूर्ण कमेंट वाचते. तुमच्या दोघींचा काही प्रॉब्लेम तर होत नाही ना घरात? इग्नोर करत जा, होत असेल तरी जाऊ दे, तुम्ही हसत राहा, क्यूट स्माईल आहे तुमची. तर thank you so much. पहिली गोष्ट तुमची कमेंट मी निगेटिव्ह वेने घेणार नाही, कारण तुम्ही निगेटिव्ह वेने केलेलीच नाही आहे, तुम्ही अगदी पॉझिटिव्ह वेने केली आहे. ते पण मी तुम्हाला सांगते त्याच्या का अशी मी बोलली. तर त्याच्यावरती 2-3 जणांनी तुम्हाला रिप्लाय दिलेला आहे त्या कमेंट्सना. तर सगळ्यात आधी thank you so much त्या सगळ्यांना ज्यांनी त्यांचे त्यांचे विचार मांडले. तर तुम्हीही काही निगेटिव्ह पद्धतीने केलेलं नाही आहे, मला चांगलंच माहिती आहे, कारण तुमचा रिप्लाय पण पुढे आहे, मी वाचून दाखवते म्हणजे सगळ्यांना समजेल. तर त्यांचं घर खूप छान आहे, फॅमिली सुंदर आहे, अफवा नका पसरवू. त्या दोघींची बॉन्डिंग छान आहे, असा काही विचार करू नका. तर असा रिप्लाय त्यांना दिलेला आहे त्या कमेंट्सना. तर अंकिता यांनी पण त्यांचा विचार मांडले की त्यांनी निगेटिव्ह वेने नाही केली, पॉझिटिव्ह वेने केले. नाही तर खूपच छान आहे, गुड, वाईट वाटून घेऊ नका, सहज विचारलेलं आहे मी, okay, thank you so much. आणि मी ओळखलं, विचारलं फक्त प्रॉब्लेम आहे का, नसेल तर वेल अँड गुड सिस्टर, कुठलाही टेन्शन घेऊ नका. हां, तर अशी कमेंट आहे. अजून आहे का? हां, झाले. तर कालच्या ब्लॉगच्या सगळ्या कमेंट्स वाचून झाल्यात. तर सगळ्यांचं खूप मनापासून धन्यवाद. दुसरी गोष्ट, अंकिता यांना गैरसमज झाला होता, तोही त्यांचा, त्यामुळे त्यांची कमेंट मी निगेटिव्ह वेने घेणार नाही, तुम्ही पॉझिटिव्ह वेने केली आहे. आणि thank you so much माझ्यावर इतकं प्रेम केल्याबद्दल, की असंच हसत राहा, टेन्शन घेऊ नका. तर thank you so much पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, माझ्या आणि अनन्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तेवढ्यासाठी मी अनन्याला बोलवून घेतलं. <laughs> तर तुम्हाला सांगते, माझा जर चेहरा तुम्हाला समजा पडलेला दिसत असेल किंवा काही टेन्शनमध्ये मी वाटली तर मी माझ्या पर्सनल प्रॉब्लेम्समुळं मला कधी कधी डाऊन फील होतं. त्यामध्ये घरातलं वातावरणाचा काही संबंध नाही आणि आमच्या सगळ्यांचंच नातं खूप सुंदर आहे, एकमेकांशी चांगली बॉन्डिंग आहे. आणि स्पेशली माझं आणि अनन्याचं जरी म्हटलं म्हणजे आता नणंद भाऊजाईचं नातंच असं असतं की कोणालाही डाऊट येतोच, पण असं नाही आहे. आमचं नातं असं एकदम म्हणजे बॉन्डिंग आमची एकदम छान आहे, त्यामुळे आमच्यात कधी प्रॉब्लेम होत नाहीत. आणि त्यापेक्षा पण सगळ्यात, अय्या माझा हात दुखायला लागला. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत आमच्यात कधीच भांडण झालं नाही, हो की नाही? आजपर्यंत एकदाही आमच्यात भांडण झालं नाही किंवा मतभेद झाले नाहीत. आणि कसं आहे ना की आपण एकमेकांची जर रिस्पेक्ट केली ना तर नात्यामध्ये काही वाईटपणा येत नाही. दुसरी गोष्ट, मी असं म्हणत नाही की एकमेकांवर प्रेम करा किंवा बहिणीसारखंच प्रेम केलं पाहिजे, असं नाही आहे. फक्त हे नातं असं आहे ना की फक्त रिस्पेक्ट जरी असली ना तरी पुरेसं आहे या नात्याला, नातं चांगलं टिकून राहण्यासाठी. आणि असं नाही की मी मोठी आहे म्हणून हिनीच माझी फक्त रिस्पेक्ट करायची किंवा मी हिची रिस्पेक्ट नाही करायची, ही छोटी आहे तर, असं नाही. लहान असो मोठी असो सगळ्यांनी एकमेकांची रिस्पेक्ट ही केलीच पाहिजे. आणि ती माझी रिस्पेक्ट करते, मी तिची रिस्पेक्ट करते, त्यामुळे आमचं नातं सुंदर आहे आणि बॉन्डिंग पण चांगले आहे, असं काही नाही आहे. आणि इवन तर तुम्ही बघतायच माझी मुलं दोन्ही, सिया विहान, हिच्याकडे पण असं त्यांनी एकदम कम्फर्टेबल एकदम तिला तर तिने मोनी ते म्हणायला म्हणतात ते, म्हणजे त्यांनी हिचंच चॉईस आहे ते.
नावच घेते.
मी तर म्हणते मामी म्हणा, पण ही म्हणते की मामी नको, मामी म्हटल्यावर जास्त परकं वाटतं किंवा लांबचं असल्यासारखं वाटतं. त्यामुळे ते लहानपणी सिया मोनी ती म्हणायची ना, मग ते हां, त्यामुळे विहानला पण ती सवय लागली.
विहानला पण ती सवय लागली.
आणि तिच्या त्या तोत्र्या तोंडून ते मोनी ती ऐकायला छान वाटायचं, त्यामुळे ते चेंज ह्यांनी केलंच नाही दोघांनी पण, अजयनी पण चेंज केलं नाही आणि हिने पण चेंज केलं नाही. त्यामुळे तिचं ते मोनी ती कंटिन्यू राहिलं आणि तिचं ऐकून विहान पण मोनितीच म्हणतो.
विहान पण
आणि त्यामुळे आता त्या हिला इतकी सवय झाली आहे त्या नावाची की तिला दुसरं नाव नको आहे. अनन्या मामी पण नको आहे, नुसतं मामी पण नको आहे, ते मोनितीच तिचं नाव त्यांनी हे केलेलं आहे.
सिया विहान पण नाही म्हणत मामी किंवा असं, मोनीच म्हणते.
हां, तर मी म्हटलं होतं काय सुरुवातीला की मामी म्हणा, पण हिला आणि आजीला दोघांना पण मोनितीच म्हटलेलं आवडतं, त्यामुळे ती त्यांची चॉईस आहे, त्यांनी मोनितीच. आणि त्यामुळे इतका कम्फर्ट लेवल आहे त्या नात्यामध्ये की मुलं पण कम्फर्टेबल आहेत आणि मला पण काही टेन्शन नसतं. इवन तुम्हाला इतकं सांगते की जेव्हा माझ्या डिलिव्हरीच्या वेळेला, म्हणजे विहानच्या वेळेला जेव्हा मी दवाखान्यात होते तेव्हा सियाची काळजी अजयनी, अनन्यानी, घरच्या सगळ्यांनी केली, कारण मम्मी माझ्यासोबत होती दवाखान्यात. मग बाकी अतुल, अजय, अनन्या हे तिघं होते घरात, पप्पा, तर ह्या सगळ्यांनी सियाची काळजी तितकीच घेतली जशी मी घेते. आणि त्यामुळे माझी मुलं पण राहतात त्यांच्याजवळ. आणि दुसरी गोष्ट, विहान 1 वर्षाचा पण नव्हता मला वाटते त्यावेळेला, त्याला ताप आला होता तेव्हा एकदा ॲडमिट झाला होता. त्यावेळेला मम्मी नव्हती घरी, मम्मी गावाला गेली होती आमची, माझी आजी वारली होती तेव्हा.
आजी एक्सपायर झाली तेव्हा.
हां, मग मी दवाखान्यात होत्या विहानसोबत आणि 3 दिवस त्याला ॲडमिट केलं होतं. तेव्हा पण सियाची काळजी ह्या सगळ्यांनी तशीच घेतली जशी मी घेते. त्यामुळे मुलं पण इतकी कम्फर्टेबल आहेत आणि त्यांना मला सुद्धा काही वाटत नाही. आणि असं नाही की ह्यांनी पण कसं आहे ना, प्रत्येक गोष्ट मम्माला विचार, मम्माने हा म्हणलं तर आपण करू, मम्माने हा म्हणलं तर आम्ही तुला घेऊन जाणार, नाही तर नाही. म्हणजे हे पण हां.
सिया विहानला पण तशी सवय लागली आता, म्हणजे ते आधी दीदीलाच विचारतात कुठे जरी जायचं असलं.
आणि मेन म्हणजे ह्यांनी पण असं बोलतात ना की मम्माला विचार, म्हणजे हेच महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रेम करताय ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही त्या नात्याची प्रेमाच्या पलीकडे एक रिस्पेक्ट पण करताय, ते महत्त्वाचं आहे. तर कुठलीही गोष्ट मला विचारल्याशिवाय ते करत नाहीत. म्हणजे सिया विहानच्या बाबतीत सिया विहानने काय मागितलं किंवा म्हणजे खेळण्यात काय आगाऊपणा जरी केला तरी ते म्हणतात की मम्माला नाव सांगते, मम्मा ओरडेल, मम्मा असं करू नका, मम्मा ओरडेल. मग मला लगेच सांगतात दीदी हे बघा असे करतात, किंवा ते स्वतः पण ओरडतात. मला काही वाटत नाही ओरडलं तरी, कारण चुकीच्या गोष्टीलाच मुलांना ओरडलं जातं आणि ते लगेच सांगतात पण असं करू नका, मम्मा ओरडेल. तर हे म्हणजे एकमेकांची रिस्पेक्ट, ह्या पाठीमागं रिस्पेक्टच आहे, दुसरं काही नाही. त्यामुळे ह्या नात्यात एक वेळ समजा मी असं म्हणते की प्रेम नसलं तरी चालेल, पण रिस्पेक्ट पाहिजे, पण मात्र ती रिस्पेक्ट तेवढी मनापासून पाहिजे. आणि जसं आहे आमच्यात, मी तिची रिस्पेक्ट करते, ती माझी रिस्पेक्ट करते, एकमेकांची मनं समजून घेतो, एकमेकाला बरं नसलं तर हेल्प करतो, कुठे गेलं असलं बाहेर तर हेल्प करतो. समजा ही गेली शूटला बाहेर तर मी मम्मी करून ठेवतो काम, किंवा मी गेली असले तर ही करून ठेवते, मम्मी करून ठेवते. तर असं एकमेक सगळे मिळून करतात आणि म्हणून ते फॅमिली दिसते पण सुंदर. म्हणजे फक्त दिसायलाच नाही तर आत आहे म्हणून ते दिसते.
ते आपले व्हिडिओ एकदम स्टार्टिंग पासून बघतात, त्यांना माहिती आहे, है ना.
हां.
तर आमचं नातं खूप सुंदर आहे आणि असं सुंदर राहील शेवटपर्यंत.
कुणाला वाटतच नाही की आम्ही भाऊजे आम्ही.
नणंद भाऊज आहे. ते आत्ता आत्ता समजले, म्हणजे जसं व्हिडिओमध्ये रिव्हील केले की हा बाबा अजय अनन्याचं लग्न झाले आणि नवरा.
दीदी कधी तशा वागतच नाही ना माझ्यासोबत की मी मोठी आहे बाबा, असं कधीच नाही. <laughs> एकदम फ्रेंडली, एकदम फ्रीली.
तर माझं असंच आहे, म्हणजे इवन मी घरामध्ये सगळ्यात मोठी आहे, अतुल अजयपेक्षा पण मी मोठी आहे, पण मी असं कधीच त्यांच्यावर पण त्यांच्यापेक्षा पण मोठी असल्यासारखं मी कधीच वागत नाही. म्हणजे इवन ते मोठे आहेत आणि मी छोटे आहे असं कधी कधी वागते मी. आणि ते मला समजवतात सुद्धा, जसं काही मी ते मोठे आहेत आणि मी लहान आहे, आणि त्यामुळे मला असं काही मोठेपणाचंही वाटत नाही. फक्त एवढंच म्हणणं असतं की एकमेकांनी एकमेकांची रिस्पेक्ट करा, बाकी दुसरं काही नाही. काही द्यायला लागत नाही, घ्यायला लागत नाही. काही पैसा दिल्यावर किंवा काही आणून दिल्यावरच आपण नातं चांगलं ठेवायचं असं काही नाही आहे. काही न देता सुद्धा पैसा असो वा नसो, आज असेल उद्या नसेल तरी, किंवा असेल सुद्धा तरी आयुष्यभर रिस्पेक्ट ही राहिलीच पाहिजे एकमेकांच्या नात्यात. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे? <laughs>
असेच छान छान कमेंट करत राहा.
तर ते अंकिता जे आहेत त्यांना गैरसमज झाला होता, बाकी त्यांची पण पॉझिटिव्ह वेनीच त्यांनी बोलले. आणि जितकी लोकं पण विचारतात ना, सगळे पॉझिटिव्ह वेनी आणि काळजीपोटीच विचारतात, मी सगळं समजू शकते. त्यामुळे असं कसं आहे, आता विहानवरती टेरेसवर आहे, सिया स्कूलला गेले म्हणून मला निवांत बोलता आलं, नाहीतर मला पण त्यांच्या दंग्यात सुचतच नाही. रोज कमेंट येतात आणि मला रिप्लाय द्यायचा असतो पण सुचतच नाही. आणि कधी कधी आपले व्लॉग्स एखाद दिवस नसतात पण, म्हणजे एक दिवस गॅप, दोन दिवस गॅप. पण आता मी नवीन वर्षापासून ठरवले की डेली व्लॉग्स अपलोड करणार आणि तुमचा छान प्रतिसाद येतो, तुम्ही छान छान बघता व्हिडिओ, छान छान कमेंट्स करता, एवढा वेळात वेळ काढून एवढे मोठे मोठे कमेंट्स तुम्ही लिहिता, त्यासाठी thank you so much. आणि I hope की सगळ्यांच्या ह्या गोष्टी क्लिअर झाल्या. अजून एक, हां, समजा माझ्या व्लॉगमध्ये ही नाही दिसली तर असं काही नाही आहे की आमच्यात प्रॉब्लेम आहे, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं. तर आता प्रॉब्लेम काय होतो सांगते तुम्हाला. आमच्या घरात आम्ही सगळे vlogger आहे, म्हणजे <laughs> प्रत्येकाचे व्लॉग्स आहेत. अजय अनन्याचा vlog आहे, अतुलचा मम्मीचा vlog आहे, माझा vlog आहे, त्यामुळे सियाचाही आहे, त्यामुळे सगळ्यांचे व्लॉग्स येतात आणि सगळ्यांचे व्लॉग्स डेली असतात.
सियाचा पण आहे ना.
त्यामुळे का नाही एखाद्याच्या समजा मी अजय अनन्याच्या व्लॉगमध्ये नाही आहे किंवा अतुलच्या मम्मीच्या व्लॉगमध्ये नाही, तर असं नाही की आमच्यात काही प्रॉब्लेम आहे. कसं आहे, प्रत्येकाचे vlog असल्यामुळे ते असतातच, बाय डिफॉल्ट येतोच आपण, आणि त्यामुळे व्लॉगचं असं काही स्पेशल नाही आहे. आणि तुम्हाला पण बोर नाही झालं पाहिजे ना सगळ्यांच्या व्लॉगमध्ये सेम सेमच गोष्टी, तुम्हाला पण प्रत्येकाच्या व्लॉगमध्ये काहीतरी वेगळंच बघायला भेटलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही सेम गोष्टी करत नाही. आणि मी पण आता त्या गोष्टी थोड्याशा कमी केल्या, म्हणजे समजा एखादं मुमेंट एखाद्या व्लॉगमध्ये ते कॅप्चर झाले तर तो मुमेंट मी घेत नाही, कारण कसं आहे तुम्ही सगळे जर जवळपास आपली पब्लिक सगळी सेम आहे, आपले सगळे फॅमिली मेंबर्स सेम आहेत, त्यामुळे सगळ्या सगळ्या व्लॉगवर तुम्हाला तेच बघून तुम्ही बोर होणार. त्यापेक्षा प्रत्येक व्लॉगमध्ये वेगवेगळं तुम्हाला दिसलं पाहिजे, तुम्हाला बोर नाही तुम्ही झाला पाहिजे, ह्यासाठी आम्ही वेगवेगळे सेपरेट व्लॉग्स बनवतो आणि प्रत्येकाचे व्लॉग्स वेगवेगळे असतात. ह्यांचे व्लॉग्स समजा हे बाहेर गेले असतील तर तिकडचे असतात, मम्मीचे अतुलचे समजा शेतात गेले तिकडचे असतात, माझे घरातलेही असतात. मुला मी शक्यतो बाहेर जात नाही, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे माझे घरातले असतात आणि शेतात गेले तर तिकडचे तेवढे असतात. आणि मग एखादी रेसिपी किंवा मुलांविषयी, त्यामुळे माझा व्लॉग तिथेच संपून जातो. आणि कसं आहे, 10 ते 12 मिनटं जास्तीत जास्त व्लॉग चांगला वाटतो. मग जास्त पण लेंदी गेल्यावर तुम्हाला पण तेवढा वेळ नसतो ना की किती मिनटाचा तुम्ही व्लॉग म्हणा, 10 20 15 मिनटाचा. त्यामुळे जास्त मोठा मी व्लॉग करत नाही, तेवढा शॉर्ट अँड स्वीट, म्हणजे तुमचा पण वेळ वाचला पाहिजे. कधी कधी मग कोणी येत दिसत नाहीत व्लॉगमध्ये, अवेलेबल नसतात, कोणी कामात असते, कोणी कुठे गेलेलं असते, ह्यासाठी दुसरं काही कारण नाही. आणि नातं आमचं चांगलं आहे आणि असंच आयुष्यभर चांगलं राहणार आहे. त्यामुळे असंच छान छान कमेंट करत राहा आणि छान राहा, तुम्ही पण आनंदी राहा, हॅप्पी राहा, टेन्शन घेऊ नका. लाईफमध्ये काय असेल तर, कोणाच्या लाईफमध्ये टेन्शन नाही, सगळ्यांच्याच आहे. पण आता मीही सांगते हेच की मीही टेन्शन घेणार नाही, तुम्हीही घेऊ नका आणि मीही हसत राहणार, तुम्हीही हसत राहा, आपण सगळे छान राहू आणि देव सगळ्यांना ब्लेस करो. आणि तुम्ही इतकं वेळात वेळ काढून व्हिडिओज बघता, कमेंट करता, त्यासाठी मनापासून खूप धन्यवाद. चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
चला, I hope तुमच्या ज्या काही डाऊट्स असतील त्या क्लिअर झाल्या असतील आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ केला होता. तर माझा स्वभाव पण असाच आहे की मला ना स्वतःच्या लाईफमध्येच बिझी राहायला आवडतं, दुसऱ्याच्या लाईफमध्ये बघण्यापेक्षा. त्यामुळे ना मी माझ्या मुलांमध्ये, माझ्या कामामध्ये बिझी राहते. भावाच्या लाईफमध्ये काय चाललं आहे, भावजेच्या लाईफमध्ये काय चाललं आहे, हे असलं बघायला मला आवडत नाही. हां, आता अडचणींमध्ये ऑब्व्हियसली आपण एकत्र असतोच, पण इतर वेळेचं सांगते मी. आपण भलं, आपली मुलं भली आणि आपलं काम भलं, एवढं असते माझं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने आपल्या नात्यामध्ये ना एक लाईन अशी आखली पाहिजे, जेणेकरून आपण ती लाईन क्रॉस करू नये. म्हणजे काय होतं बघा, रिस्पेक्ट तर आपण करतोच आणि रिस्पेक्ट जर नात्यात असेल ना तर माणूस ती लाईन कधी क्रॉस करत नाही. आणि जर आपण लाईन क्रॉस केली ना तर मग नाती बिघडतात. आणि हे कसं कुठल्या एका साईडने होत नाही, हे दोन्ही साईडने तितकंच फॉलो केलं पाहिजे. म्हणजे मला असं वाटतं की माझा त्रास कुणाला झाला नाही पाहिजे आणि म्हणजे माझा असो किंवा माझ्या मुलांचा असो, तर कोणाला त्रास झाला नाही पाहिजे असं माझं असते. त्यामुळे मला माझ्या मर्यादा माहिती आहेत आणि आपण जर आपल्या मर्यादा ठेवून जर राहिलं ना तर कुठलीच नाती बिघडत नाहीत. आणि त्या नात्याला जर रिस्पेक्ट असेल ना की बाबा हां मला हे नातं शेवटपर्यंत टिकवायचं आहे, तर माणूस ती जी लाईन असते ना ती क्रॉस कधीच करत नाही. कारण कसं आहे, नातं जर बिघडलं ना तर त्रास दोघांना पण होतो आणि मोस्टली त्याला जास्त त्रास होतो ज्यानी म्हणजे कधी असा विचार नसतो केलेला की आपल्याला हे नातं बिघडवायचं आहे किंवा आपल्याला कोणाला त्रास द्यायचा आहे. आणि काय ना की जेव्हा माणसाला जाणीवच होत नाही की बाबा आपलं काहीतरी चुकत असेल किंवा आपण आपल्यामुळे कोणाला तरी त्रास होत असेल, ह्याची जोपर्यंत जाणीवच होत नाही ना तोपर्यंत तो माणूस त्याच्या ॲक्शनमध्ये काही चेंज करतच नाही. आणि माझ्यासाठी माझी फॅमिली पण तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणजे ती फॅमिली जिने मला माझ्या वाईट परिस्थितीत, माझ्या अडचणींमध्ये माझ्यासोबत उभे राहिले. आणि मला माझ्या आईवडिलांची गरज आहे, मला माझ्या भावांची गरज आहे, ज्यांनी मला कधी एकटं पडू दिलं नाही, नेहमी माझ्यासोबत राहिले. आणि खरं तर आज जे मी काम करते किंवा यूट्यूबवरती व्हिडिओज बनवते किंवा आज मी जे काही आज तुमच्याशी तुम्ही पण मला ओळखताय ते पण फक्त आणि फक्त माझ्या घरच्यांमुळं, कारण त्यांनीच मला हा मार्ग दाखवला आणि मग मी पण केलं. तर त्यामुळे माझ्यासाठी ना सगळंच महत्त्वाचं आहे. माझ्यासाठी माझं आयुष्य पण महत्त्वाचं आहे, माझी मुलं महत्त्वाची आहेत आणि माझे भाऊ पण तितकेच महत्त्वाचे आहेत. आणि भावासोबत भावजा पण आल्याच तर त्याही माझ्यासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं ना की भाऊ भावजेबरोबरचं जे नातं आहे ते शेवटपर्यंत चांगलं राहिलं पाहिजे. असं नाही की आत्ता चांगलं आहे पुढं जाऊन बिघडवायचं आहे किंवा असं कोण बिघडवायचं म्हणून बिघडवत नसतं, पण कधी कधी ना नकळतपणे आपल्याकडून चुका होतात आणि त्याची जाणीव आपल्याला होत नाही. आणि मग आपल्याला काय वाटायला लागतं की ह्याला काय एवढी किंमत द्यायची किंवा ह्याला काय एवढी व्हॅल्यू द्यायची, हे कोण आहे, असं जेव्हा जर आपण अशा प्रकारे ज्या वेळेला विचार करायला लागतो ना तेव्हा नाती बिघडतात. आणि एकदा जर बिघडली ना नाती ती परत कधीच सरळ होत नाही. आणि त्यामुळे माझं पण असं आहे ना की समजा जर आपल्यासोबत कुणी वाईट वागलं तर मी काय करते, एक वेळ मी माफ करू शकते समोरच्याला, पण मी ते विसरू नाही शकत. कारण कसं असतं ना, आपण कुणाला त्रास दिलेला नसतो आणि मग आपल्याला त्रास दिला आणि तो पण एक एक्स्ट्रीम लेवलचा त्रास असेल ज्याने खूप नुकसान झालेलं असते, त्यावेळेला मग माणूस विसरायचा प्रयत्न करत नाही. आणि त्यामुळे मी इथल्या माझ्या लाईफमध्ये मग माझ्यासाठी माझे भाऊ पण तितकेच महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे भाऊ आलाच त्याच्यासोबत त्याची बायको पण आलीच. मग जेवढा मला माझा भाऊ इम्पॉर्टंट आहे तेवढीच माझी भाऊजे पण मला इम्पॉर्टंट आहे. कारण मला असं वाटतं की हे नातं जे आहे ना ते शेवटपर्यंत टिकलं पाहिजे. असं नाही की आत्ता आहे चांगलं आणि पुढे जाऊन हे, तर जसं आत्ता गोडी आहे ना नात्यामध्ये तशी शेवटपर्यंत राहिली पाहिजे. म्हणजे भाऊ तर आपलाच असतो बरोबर, पण जेव्हा भाऊजे आपली दुसऱ्याच्या घरातून आलेली असते तर तिला आपण आपलंसं बनवायला पाहिजे. म्हणजे कसं आहे, भाऊ बाय डिफॉल्ट आपलाच आहे, तो कुठे जात नाही बरोबर, पण आपलं खरं नातं आपण आपल्या भाऊजेशी क्रिएट केलं पाहिजे. का? कारण आपण आपल्यासाठी भाऊ जेवढा महत्त्वाचा आहे तेवढी ती पण होत आहे, कारण भाऊ होता म्हणून ती आली ना, ती अशी तर नाही आली, भाऊ आहे म्हणून ती आली. तर आपण तितकंच तिची पण व्हॅल्यू केली पाहिजे, तिच्या पण भावना जपल्या पाहिजेत. आता आमच्या घरात कसं होतं, आमच्या घरात सगळे एकमेकांच्या भावना जपतात, म्हणून आज ही एकी जी चांगली दिसते ना ती दिसते. तर जसं मी म्हटलं की आपल्यासाठी भाऊ तर महत्त्वाचा आहेच आणि भाऊ आपलाच आहे, कारण आपलं त्याच्याशी रक्ताचं नातं आहे, त्यामुळे ते कुठंच जात नाही, ते नातं कधीच संपत नाही. पण खरं नातं आपल्याला क्रिएट करायचं असतं ते म्हणजे आपल्या भावजेशी, कारण ती एका वेगळ्या घरातून आलेली असते आणि इथं तिचं कोणच नसतं, त्यामुळे ती इथं राहते, तुम्हा सगळ्यांना आपलं समजूनच राहते. त्यामुळे आपलं कर्तव्य आहे की तिला आपण आपलंसं आपली फॅमिली बनवून घेणं. असं नाही की फक्त कामापुरतं तिला गोड बोलायचं आणि इतर वेळी म्हणजे तिला कन्सिडरच करायचं नाही, तर असं नाही. आमच्या घरात जी आपल्याला तुम्हाला एकी दिसते ती त्याचं कारण तेच आहे. म्हणजे आमच्या घरात प्रत्येक माणूस, इवन लहान बाळापर्यंत प्रत्येकजण एकमेकांच्या भावना जपते. आता लहान बाळापर्यंत मी का म्हणलं, कारण समजा काय आणलं तर मुलं सगळ्यांशी शेअर करतात प्रत्येकाला, किंवा कोण नसेल घरात अवेलेबल तर ह्याच्यासाठी ठेवा हां, म्हणजे इतकं. शेवटी आपण जे शिकवतो तेच शिकतात मुलं. हे एक छोटंसं उदाहरण मी दिलं. तर आमच्या घरात कसं आहे ना, प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाच्या भावना जपतात. फॉर एक्झाम्पल, कोणी जास्त दमले का तर त्याला आराम करू द्यावा, झोपेच्या वेळेला दंगा नाही करायचा, आणि कोणाला असं बोलल्यावर काय वाटेल ह्याचाही विचार. आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा आपल्या बोलण्यामुळे समोरच्याला काय वाटेल हा आधी विचार केला जातो. प्रत्येक माणूस प्रत्येकाच्या भावना जपतो, कोणाला काही त्रास होतोय का किंवा ह्याचा त्रास होईल का ह्या गोष्टीचा पूर्व विचार केला जातो. त्यामुळे चुकीच्या गोष्टी घडत नाहीत. तर जेव्हा आपण विचार करतो ना तेव्हा नाती बिघडत नाहीत, म्हणजे नाती टिकून राहतात. आणि एकमेकांच्या मनाचा विचार केला ना तरच नाती टिकतात, नाहीतर टिकत नाहीत. आणि कोणाच्या लाईफमध्ये काय बघायचं ना, स्वतःला आपण आपलं, म्हणजे मला असं वाटतं की आपण आपली एनर्जी म्हणा, आपण आपलं लक्ष, आपला वेळ, तर ह्या सगळ्या ज्या आपल्या गोष्टी आहेत ना त्या आपल्या लाईफमध्ये फोकस करून आपलं लाईफ कसं चांगलं करता येईल ह्याचा विचार केला पाहिजे. आणि आता आपल्याला तर, मला तर मुलं पण आहेत, तर माझा वेळ म्हणा, माझी एनर्जी मी माझ्या मुलांवर लावेल, जेणेकरून ते कसे चांगले घडतील ह्याचा विचार मी जास्त करते, इन्स्टेड ऑफ की दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललंय, दुसरं काय करते, हे असंच करते का, ते तसंच करते का, ह्या असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये जर आपण लक्ष देत गेलो ना तर आपली तर प्रगती होतच नाही, वरून नाती पण बिघडतात. त्यामुळे मला असं वाटतं मी माझा टाईम, माझी एनर्जी, माझं थिंकिंग माझ्या मुलांवर अशा प्रकारे त्याचा यूज करेल चांगल्या प्रकारे की त्याचा फायदा माझ्या मुलांना होईल आणि त्यांचं भविष्य चांगलं होईल किंवा ते एक चांगले माणूस घडतील.
तर असा आहे माझा स्वभाव. आणि चला तर आता मी जाते खाली. आणि आजचा जो व्हिडिओ होता, व्लॉग तर नाही म्हणू शकत मी, व्हिडिओच म्हणेल. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, तुमचे विचारसुद्धा शेअर करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye.